राधा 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 श्री राधा. राधा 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 श्री राधा. राधा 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 श्री राधा. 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 ओ राधा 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 श्री राधा. राधा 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 श्री राधा. ओ राधा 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 श्री राधा. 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 ओ राधा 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 श्री राधा. राधा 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 श्री राधा. हे गिरिधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं. हे गिरिधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. मोर मुकुट तेरे माथे पे सोहे, प्यारी बंशी मुनि मन मोहे. देख छवि मैं बलि बलि जाऊं. हे गिरिधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, उन चरणों को मैं दर्शन पाऊं. हे गिरिधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. दास अनाथ की नाथ ही आप हो, सुख दुख जीवन साथ ही आप हो, उन चरणों को मैं शीश झुकाऊं. हे गिरिधर तेरी आरती.
गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं. श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, प्यारी छवि तेरी मन में बसाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरे
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण. गोपाल कृष्ण भगवान की जय, व्यासदेव भगवान की जय, शुकदेव भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. आज के आनंद की जय.
2 मिनिटं सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. आज बाबा बाबा, 2 मिनिटं. आज जो या महाराष्ट्राचा वाघ हरपला, दादा हरपला, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना आपणा सर्वांच्या वतीनं जागेवरती 2 मिनिटं आपण भावपूर्ण आदरांजली अर्पण करणार आहोत. जागेवरती स्तब्ध उभं राहायचे, कुणी हालचाल करायची नाही. हालचाल करू नका. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. आता पहिली महिलांची पंगत होईल, पुरुषांनी याच ठिकाणी.